खंडेरायाच्या नगरीत चंपाषष्ठी उत्साहात साजरी, भाविकांची मोठी गर्दी. महाराष्ट्रासह शेजारच्या कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील असंख्य भाविकांचं कुलदैवत असलेल्या श्री क्षेत्र बाळे खंडोबा देवस्थानात चंपाषष्ठीचा उत्सव यंदा उत्साहपूर्ण आणि भक्तिभावानं साजरा करण्यात येत आहे. सकाळी पहाटे पाच वाजता श्रींच्या पवित्र मूर्तीचा अभिषेक, महाआरती आणि नैवेद्य अर्पण करून उत्सवाला पारंपरिक पद्धतीनं सुरुवात झाली. पहाटेच बाळे गावातील ग्रामस्थांनी प्रेमभावानं पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करत देवदर्शनासाठी मोठी गर्दी केली. मंदिर परिसरात दिवसभर जागरण, गोंधळ, वारू सोडणे, पट वसारी, कोटंबा भरणे यांसह विविध धार्मिक विधी उत्साहात पार पडले. भक्तिगीतांनी आणि जय मल्हारच्या जयघोषांनी संपूर्ण मंदिर परिसर दुमदुमून गेला. सायंकाळी श्रींची पालखी मिरवणूक गाव प्रदक्षिणा निघाली. पालखीसोबत देवाचा पारंपरिक घोडा, मानाचे नंदी, कोल्हे यांचा भव्य आणि शिस्तबद्ध ताफा मिरवणुकीचं आकर्षण ठरला. गावातील जिल्हा परिषद शाळेसमोर पारंपरिक रीतीनं लंगर तोडण्याचा कार्यक्रम मोठ्या श्रद्धा व जल्लोषात संपन्न झाला.